Shri Swami Samarth. Shri Swami mauli या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. नोकरीच्या कामासाठी नौकरी राहत यंत्र. कधी कधी आपण नोकरी करतो, सगळं काही चांगलं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतो, तरी खूप जास्त संकट येतात. आणि कितीक वेळा काय होतं की आपण खूप सारं काम करतो, सगळं काही करतो, पण प्रमोशन मिळत नाही, मनासारखं आपल्याला पैसा मिळत नाही, अधिकारी आपल्या विरोधमध्ये जातात, ते आपला सहयोग करत नाही. किती वेळा आपलं मन घडी घडी होतं की आपल्याला नोकरी बदलावी लागेल, इथे आपल्याला काही पैसा मिळत नाहीये. असे कितीक समस्या आपल्या नोकरीमध्ये येतात. धीरे धीरे काय होतं की तणाव वाढत जातं आणि मग धीरे धीरे आपल्याला नोकरी सोडायची इच्छा होत राहते. आणि असं एका नोकरीमध्ये नाही, आपले ग्रहदोष म्हणा या ग्रहाचा काही कारण म्हणा या काही अजून समस्या म्हणा, ते घडी घडी आपण नोकरी बदलतो तर त्या कारणाने आपल्याला नीटनेटकं प्रमोशन होत नाही, जे हवं ते मिळत नाही. जर असं आपल्यावर ही समस्या असेल तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपण हे स्वामी समर्थांचे जे मंत्र आहे तर या यंत्राची पूजा स्वामी मंत्राने करून आपण आपल्या नोकरीमध्ये स्थायित्व आणू शकतो. काही समस्या असेल तर ती दूर करू शकतो. हे जे नौकरी राहत यंत्र आहे, हे यंत्र तांब्याच्या जाड पत्र्यावर कोरून घ्यायचे आहे व सिद्ध करून घ्यायचे, नाहीतर आपण सिद्ध यंत्र सुद्धा बाजारातनं विकत घेऊ शकतो. हे यंत्र लक्षात ठेवा, देवघराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि बाहेर ठेवूनच ह्याची आपल्याला पूजा करायची आहे. जर समस्या असेल नोकरी न लागणे, प्रमोशन थांबणे, नोकरीवर खूप जास्त त्रास आहे, अधिकाऱ्यांचा सहयोग मिळत नाहीये, मन नोकरीमध्ये लागत नाहीये, जर अशी समस्या काही तुमच्यावर असेल तर या यंत्राची आपण पूजा करू शकता स्वामी मंत्राने. यंत्राची पूजा आपल्याला षोडोपचार करायची आहे आणि यंत्राची पूजा आपण स्वामी मंत्राने करायची आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आपल्याला हा मंत्र अकरा वेळा जपायचा आहे. या यंत्राची नोकरीच्या प्रसंगापुरतीच पूजा करायची आहे. आपण हे लक्षात ठेवा की या यंत्राची पूजा आपल्याला नोकरीमध्ये काही प्रसंग आहे तेव्हाच ह्याची पूजा आपल्याला करायची आहे. ह्याची पूजा आपल्याला दररोज करायची नाहीये. हळद, कुंकू, धूप, तुपाचा दिवा, अगरबत्ती आणि मिश्र फुले, खडी साखर ठेवून पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर श्री स्वामींना प्रार्थना करायची आहे. ती प्रार्थना करायची आहे, की तुमच्या जीवनामध्ये जी समस्या आहे, मानलो तुम्हाला वाटत असेल की अधिकारी मला सहयोग नाही करत आहे, तर त्याच्याकरता ती प्रार्थना करा की हे स्वामी राया, मी माझं काम खूप व्यवस्थित करून राहिलो आहे, पण मला माझे जे साथी आहे, जे सहयोगी आहे, जे अधिकारी आहे, त्यांचा सहयोग मला नोकरीमध्ये मिळत नाही आहे. ही समस्या माझ्या जीवनामध्ये आहे. तरक्की नसेल होत, प्रमोशन नसेल होत, त्याच्याकरता स्वामींची प्रार्थना करा. जी पण आपली नोकरी संबंधित समस्या असेल ती स्वामींसमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता ह्याची फलश्रुती काय मिळेल? नोकरीच्या कोणत्याही त्रासापासून स्वामी मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. हा यंत्र इतका प्रभावशाली आहे. या यंत्रानंतर आपण काही उपाय अजून छोटे छोटे करू शकतो, ज्याने की आपल्या जीवनातल्या समस्या संपतील नोकरीच्या बाबतीत. घडी घडी नोकरी बदलावी लागत असेल तर श्री हरी उपासना करावी. शुक्ल पक्षच्या गुरुवारी श्री हरीची पूजा करून त्यांना केसरचे तिलक लावायचे आणि आपल्या डोक्यावरही केसरचे तिलक लावून त्यांना तीन केळं अर्पित करायचे आहे. त्याच्यानंतर केळाच्या झाडाला जल अर्पित करायचं आहे आणि ते तीन केळं जे आपण विष्णूला श्री हरीला चढवले आहे, त्यांना अर्पित केलेले आहे, ते आपल्याला परत दान करायचे आहे. हा उपाय आपल्याला त्रेचाळीस दिवस नियमित करायचा आहे. नोकरीमध्ये धीरे धीरे स्थायित्व यायला लागेल. नोकरीमध्ये स्थायित्व नाही आहे तर सूर्यदेवाला जल जे आपण अर्पित करूया त्याच्यामध्ये सिंदूर आणि गूळ मिळवून त्यांना जल अर्पित करायचं आहे. धीरे धीरे नोकरीमध्ये स्थायित्व येईल. पण हे लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी आपण जल अर्पित करत आहे त्याच वेळी रोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आपला वेळ बदलायचा नाहीये. नोकरीमध्ये संकट येत असतील आणि त्रास असेल तर तुळशीला गंगाजल आणि साखर मिळवून जल अर्पित करा आणि त्यांना समस्या सांगून समस्या दूर करण्याकरता प्रार्थना करा. एक महिना नियमित कराल तर समस्या संपतील आणि नोकरीमध्ये तुमची तरक्की व्हायला लागेल. ज्योतिषशास्त्रानुसार हे पण एक उपाय आहे की ज्या महिन्यात तुमचा जन्म झाला असेल, ज्या पण महिन्यात तुमचा जन्म झाला असेल त्या महिन्यात जितके गुरुवार येतात ते, आपल्या जन्म महिन्यामध्ये जितके पण गुरुवार येतात ते, त्या गुरुवारी गाईला गोडपोळी किंवा केळ खाऊ घालावे. आता हे लक्षात ठेवा की तेवढे सगळे गुरुवार महिन्यामध्ये जेवढे येतात ते तेवढे, तर जी पण समस्या आहे ती धीरे धीरे दूर होऊन जाईल आणि तुम्हाला प्रमोशन मिळेल. नोकरीमध्ये तरक्की नसेल होत तर गुरुवारच्या दिवशी बेसनाचे लाडू, चण्याची डाळ, पिवळे वस्त्र दान गरीब लोकांना करायचे आहे आणि त्याच्याबरोबरच रविवारी मसूरची डाळ पण आपल्याला दान करायची आहे.
हे उपाय छोटे छोटे आपल्याला वाटतात ते, पण या उपायांचं खूप जास्त महत्त्व आहे. हे उपाय सगळे आपल्या पुराणांमध्ये आहे, ग्रंथांमध्ये आहे, जे मी आपणास सांगत आहे. आपल्याला हे उपाय आवडले असतील तर नक्कीच करा. स्वामी मंत्राने यंत्राची पूजा करा, नक्कीच आपल्याला त्याचं फळ मिळेल. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.